Pankaja Munde यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या बायकोने आत्महत्या केली आणि आता याच प्रकरणामध्ये खळबळ उडून देणाऱ्या काही डिटेल्स समोर आल्या आहेत. एका वृत्तसंस्थेच्या हवाल्याने आम्ही तुम्हाला हे सांगतोय की एक किरण नावाची महिला होती. या किरण नावाच्या महिलेशी अनंत गर्जे यांचे संबंध होते, अनैतिक संबंध होते आणि यातून एक गर्भपातसुद्धा झाला होता. ममता नावाच्या एका हॉस्पिटलमध्ये गर्भपाताचा जाहीरनामाचा जो एक पेपर होता तो पेपर वरळी येथील फ्लॅटमध्ये गौरी यांना सापडला आणि त्यावरून दोघांचे भांडण झाले, जे भांडण नंतर रूपांतरित होऊन त्यांच्या आत्महत्येत रूपांतर झालं असं सध्या एक नॅरेटिव्ह दिसतंय. पण या न्यूज संस्थेच्या माहितीनुसार किरण नावाच्या एका महिलेशी अनैतिक संबंध होते अनंत गर्जे यांचे आणि ममता हॉस्पिटलमध्ये झालेल्या गर्भपाताचा पेपर जो त्यांना वरळीच्या फ्लॅटमध्ये सापडला यावरून त्या दोघांमध्ये भांडण झाले होते आणि त्यानंतरच आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल त्यांनी उचललं आहे असं एकंदर नॅरेटिव्ह समोर येत आहे. पण अजूनसुद्धा या गोष्टी सूत्रांच्या हवाल्याने सांगितल्या जातात, याच्यामध्ये अजून कुठलाही ठोस पुरावा समोर आलेला नाही आहे. हे सगळं झालं कधी? हे सगळं झालं शनिवारी संध्याकाळी जवळपास 6-6:30 यांना वाजता पंकजा मुंडे यांना फोन आला अनंत गर्जे यांचा. ते त्या फोनवर रडत होते आणि रडताना त्यांनी सांगितलं की त्यांच्या बायको गौरी पालवे गर्जे यांनी आत्महत्या केली आहे. पंकजा मुंडेंनी याबद्दल एक सर्क्युलरसुद्धा सांगितलं, ज्याच्यामध्ये त्यांनी या गोष्टीबद्दलच्या डिटेल्स सांगितल्या आहे. मात्र प्रश्न अजूनही तसाच उपस्थित राहतो जो अंजली दमानिया यांनी उपस्थित केला आहे, ते म्हणजे पंकजा मुंडे या अंत्यविधीला का आल्या नाही? जर तुम्ही बघितलं तर न्यूजमध्ये आज सकाळपासून व्हिडिओज व्हायरल होत आहे की अनंत गर्जे यांच्या घरासमोर गौरी यांचे आई वडील नातेवाईक त्यांच्या अंत्यविधीसाठी समोर आलेत आणि घरासमोर अंत्यविधी करायचा यावरून दोन्ही गटामध्ये बाचाबाची झाली. त्यासोबतच अंजली दमानिया यांचं जर का ऐकलं तर त्यांच्यानुसार जे प्रेसवाले लोक होते, पत्रकार होते, त्यांचेसुद्धा कॅमेरे फोडण्याच्या धमक्या दिल्या गेल्या आणि या सगळ्या दडपशाहीच्या वातावरणामध्ये तो अंत्यविधी तिथं पार पडला. या सगळ्यांवर पंकजा मुंडे यांचं मौन का आहे असा प्रश्न आता सध्या समोर उपस्थित होतोय. याच्यामध्ये मुख्य 3 आरोपी असं जे गौरीचे वडील होते त्यांनी गुन्हा दाखल केला आत्महत्येनंतर की आत्महत्या नसून हत्या आहे आणि याच्यासाठी त्यांनी 3 लोकांच्या समोर नावं या ठिकाणी टाकलेत. त्यातील पहिला म्हणजे पती अनंत गर्जे, त्यांची बहीण शीतल गर्जे आणि भाऊ अजय गर्जे अशा 3 जणांवर त्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांना सांगितलं आणि त्यातील अनंत गर्जे यांना पोलिसांनी रात्री 1 वाजता अटक केली अशी सुद्धा बातमी येते. मात्र अजून दोघांना अटक का नाही केली असा सवाल या ठिकाणी अंजली दमानिया यांनी उपस्थित केला आहे. अंजली दमानिया या ठिकाणी त्यांनी अजूनसुद्धा एक महत्त्वाचं सांगितलं आहे की हे मॅटर सेटल करायला वरळी पोलीस स्थानकामध्ये एक माणूस आला होता आणि वरळी पोलीस स्टेशनमध्ये इकडचा एक माणूस घ्या आणि इकडचा एक माणूस घ्या आणि मॅटर सेटल करा अशा पद्धतीचं सुद्धा एक गोष्ट समोर आली होती.
की एक व्यक्ती येऊन सेटलमेंट करण्याच्या गोष्टी करत होता. तो म्हणाला की तुमचा एक माणूस घ्या, आमचा एक माणूस घ्या आणि हे सगळं सेटल करू. हे सगळं ऐकल्यावर मला अतिशय चीड आली होती. आणि
अंजली दमानिया कंटिन्युअसली याच्यावर Pankaja Munde आणि त्यांच्या गटावर यासाठी आरोप करत आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार पंकजा मुंडेंना 5 वाजताच कळालं होतं, तर त्या एवढा वेळ काय करत होत्या, त्यांनी पोलिसांना त्या संदर्भात आदेश का नाही दिले, त्या समोर येऊन अंत्यविधीला का नाही आल्या, अशा पद्धतीचे सुद्धा त्यांच्यावर आरोप सुरू झाले आहे. दरम्यान हे जे अनंत गर्जे होते हे राहणार मोहोज देवढे, पाथर्डी, अहिल्यानगर जिल्ह्यातील हे गाव आहे. या गावामध्ये अंत्यसंस्कार झाला, त्या गावातील ते रहिवासी होते आणि 8-9 महिन्यापूर्वीच त्यांचा विवाह झाला होता अनंत गर्जे आणि गौरी पालवे यांचा. आणि या विवाहाला स्वतः पंकजा मुंडेसुद्धा हजर होत्या. आणि याच स्वीय सहाय्यकाच्या बायकोने आता आत्महत्या केली आणि त्यामुळे त्या अडचणीत येत आहेत की काय असं एकंदर सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसतंय. मात्र आपण असं बघितलं की पुण्यामध्ये सुद्धा हगवणे कुटुंबियांमधील एका मुलीची आत्महत्या झाली आणि त्यानंतर सुद्धा अशाच प्रकारचं नॅरेटिव्ह समोर आलं होतं. या नॅरेटिव्हमध्ये सुद्धा गौरी पालवे गर्जे यांच्या वडिलांनी आरोप केले आहेत की ते काही दिवसापूर्वी ज्यावेळेस त्यांच्या मुलीला भेटायला गेले त्यावेळेस मुलीच्या मानेवर आणि इतर काही ठिकाणी जखमा त्यांना दिसल्या आणि त्यानंतर त्यांचा असा आरोप आहे की याचंच पुढं रूपांतर झालं ज्यावेळेस हे वरळीच्या फ्लॅटमध्ये राहायला गेले आणि तिथं जे काही गौरी होती यांना त्यांचे चॅटिंग सापडले, अनैतिक संबंधाबद्दल कळालं आणि त्यातनं या दोघांचे वाद निर्माण झाले. त्यानंतर अनंत गर्जे यांनी जे यांच्या जबाबामध्ये सांगितलं, त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस ते बाहेर होते, घरी आल्यावर त्यांना शंका आली, त्यावेळेस ते रेफ्युजी एरियामधनं खालच्या स्तरावर आलेल्या एक तिसऱ्या मजल्यावर आले, त्यांनी जाळी उघडली लोखंडाची आणि त्यातनं आत जाऊन त्यांनी आत्महत्या झाल्याचं त्यांना लक्षात आलं. या सगळ्यातनं पुन्हा पुन्हा प्रश्न तोच निर्माण होतोय की राजकारण्यांच्या घरात मुलगी देणं हा एक नवीन धोकाच आहे की काय असं वाटण्याचं सध्या एक जे काही वातावरण आहे ते चालू आहे. आणि उच्च शिक्षित राजकारणी घरांमध्ये हे नेमकं चाललंय तरी काय आणि मुळात बीडमध्ये नेमकं काय चाललंय, ही दडपशाही आणि गुन्हेगारी कधी थांबणार असा सवाल सध्या जनमानसातनं विचारला जातोय. याबद्दलची प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला सांगत राहू, त्यासाठी sarkarnama या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यामुळे तुम्हाला आमच्या व्हिडिओतला कुठलाही अपडेट मिस होणार नाही.